करंजाडे ग्रामपंचायतीकडून अतिक्रमण हटविण्याची कारवाई, स्वच्छ आणि सुंदर करंजाडेकडे वाटचाल. 11 ऑक्टोबर 2025. करंजाडे ग्रामपंचायत हद्दीतील करंजाडे विभागात वाढत्या अतिक्रमणाची दखल घेऊन लोकनियुक्त सरपंच श्री मंगेश तानाजी शेलार यांनी ठोस पुढाकार घेतला आहे. करंजाडे विकासकामे वेगाने मार्गी लागावीत आणि स्वच्छ करंजाडे ही ओळख निर्माण व्हावी, या उद्देशाने त्यांनी ग्रामपंचायत सदस्य व व्यापारी संघटना अध्यक्ष श्री नाथाभाई भारवाड यांच्या सहकार्याने प्रशासनामार्फत अतिक्रमण हटविण्याची कारवाई केली. या मोहिमेत ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. अनधिकृत बांधकामे आणि सार्वजनिक जागांवरील अतिक्रमणे हटवून स्वच्छ आणि सुबक परिसर निर्मितीला सुरुवात करण्यात आली. सरपंच शेलार यांनी नागरिकांना स्वच्छता आणि शिस्तीत राहण्याचे आवाहन करत करंजाडे गाव विकासाच्या नव्या पर्वात प्रवेश करत आहे, असे सांगितले. बातमी - रुपेश राजे, पनवेल.